सह्याद्रीनगर येथे शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या निवासस्थानी भेट. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, प्रकाश ढंग, दीपक माने, दीपक बाबा शिंदे, सूरज पवार, जमील बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, बिरेंद्र थोरात, विष्णू माने, उत्कर्ष खाडे, नितीन चव्हाण, ॲडव्होकेट अमित शिंदे, दादासो कोळेकर, तोहिद फकीर, जयवंत जाधव, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, राष्ट्रवादी महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताने विजयी करण्याचं कार्यकर्त्यांना आवाहन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे म्हणाले की कमळ आमच्यासाठी नवीन नाही. आपले उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रात्रंदिवस काम करेल. आम्ही याबाबत नियोजन केलेलं आहे. प्रत्येक बूथवर महिला व कार्यकर्ते जीव ओतून काम करत आणि हा यशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा वाटा असेल, असं पद्माकर जगदाळे यांनी बोलताना यावेळी व्यक्त केलं.
ग्वाही देतो की मगाशी तर सांगितलंयस, कमळ आमच्यासाठी नवीन नाही, तरी पण अजितदादांनी निर्णय घेतला. अजितदादासारखा एक धडाडीचा आमचा नेता तुमच्या बरोबर, म्हणजे हे डबल स्पीडने सगळी डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सांगलीकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या उमेदवारासाठी रात्रंदिवस काम करेल. आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक बूथवर आमच्या महिला असतील, तरुण असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील, ते सगळे झटून काम करतील आणि निश्चितपणे तुमच्या यशामध्ये आमचा मोठा वाटा असेल, ही मी आपल्याला ग्वाही देतो.